नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पन्हाळा शाहूवाडी परिसरात वन्य प्राण्यांचा अक्षरशः कहर. बिबट्या, रानडुकरांच्या हल्ल्याने शेतकरी भयभीत. वन विभागाकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी. निवडे तालुका पन्हाळा परिसरातील उंडरी, खोतवाडी तसेच नांदगाव तालुका शाहूवाडी परिसरातील विचारेवाडी, नांदारी, धनगरवाडा तसेच सोनुर्ले परिसरातील पाटीलवाडी, चिंचेवाडी, केसरकरवाडी, परळी, खोतवाडी, दरेवाडी, मांडवकरवाडी, धोंडेवाडी, कासारवाडी, घुंगूर या परिसर वन्य प्राण्यांच्या दहशतीखाली आहे. परिसरात बिबट्या, गवे आणि रानडुकरांनी अक्षरशः उच्चात मांडल्यानं शेतकरी हैराण झाला. यावर वन विभागानं उपाययोजना करण्याची मागणी होते. पन्हाळा आणि शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिमेस येणारा परिसर जैवविविधतेनं समृद्ध आहे. इथं जंगलाचं प्रमाण अधिक असल्यानं इथं बिबट्या, गवे, रानडुकरांसारख्या प्राण्यांचं वास्तव्य आहे. या वन्य प्राण्यांना लागणारं खाद्य पूर्वी जंगलामध्ये मिळत होतं, पण अलीकडे जंगलामध्ये माणसांचं झालेलं अतिक्रमण आणि जंगलतोडीमुळे प्राणी बाहेर पडतात. बिबट्या प्राणी मांसभक्षक असल्यानं तो गाई, बैल, शेळी, वासरू, कुत्रे यासारख्या प्राण्यांवर हल्ला करत भक्ष्य बनवतोय. रानडुकरे ऊस पिकासह रब्बी पिकांचं नुकसान करतायत. या प्राण्यांनी माणसांवरही हल्ले केले, ज्यामध्ये अनेक जण जखमी झाले, काहींना प्राणही गमवावे लागलेत. सोनुर्ले परिसरातील चिंचेवाडीत विलास पाटील यांच्या तर धोंडेवाडीत सदाशिव मुगडे यांच्या शेळीवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात त्या मृत्युमुखी पडल्या. उंडरीत खोतवाडी रस्त्यावरील तानाजी यादव यांच्या पाळीव कुत्र्यावर तसेच गोट्यातील गायींच्या वासरावर बिबट्यानं हल्ला केला होता. शाहूवाडी तालुक्यातील खोतवाडीत बिबट्यानं गाय तसेच अनेक पाळीव कुत्री मारले. सोनुर्ले परिसरात पाळीव जनावरांवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान झालंय. वन विभागानं योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी होते. बिबट्या अन्य वन्य प्राण्यांच्या हालचालींवर देखरेख ठेवण्यासाठी जंगलात पाणवठ्यावर ट्रॅप कॅमेरे लावले. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या पाळीव जनावरांपोटी नुकसान भरपाई दिली. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून बचावासाठी उपाययोजनांचं मार्गदर्शन सुरू आहे. सध्या शेतीच्या कामांचे दिवस असल्यानं शेतकऱ्यांना शेतीत गेल्याशिवाय पर्याय नाही. मात्र वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे शेतकरी शेतात जाण्यात घाबरतायत. रात्री अपरात्री रस्त्यावरून प्रवास करणं धोक्याचं झालंय. वन विभागानं योग्य उपाययोजना करून द्यावी अशी मागणी होती.